सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
17 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंती व गजानन महाराज प्रगट दिन निमित्त शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च पोलीस स्टेशन ते शिवाजी चौक, गांधी चौक, मंदिर परिसर, मोहम्मद अली चौक, विनय लॉज टर्निंग तसेच जामा मस्जिद फरशीजवळ शिवनेरी चौक, श्री टाकी चौक ते पोलीस स्टेशनला पोहोचला. या रूट मार्चच्या शेगाव शहराचे ठाणेदार हेमंत ठाकरे सोबत ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप वडगावकर आणि दोन अधिकारी, 40 कर्मचारी आणि RCB Khamgaon, RCB Shegaon 23 कर्मचारी यांनी सहभाग घेतला. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.
आगामी शिवजयंती आणि गजानन महाराजांचा प्रकट दिन बंदोबस्त या अनुषंगाने आज रोजी पोलीस स्टेशन शेगाव शहर येथे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये 5 अधिकारी आणि सुमारे 75 अंमलदार हजर होते. या रूट मार्चचा उद्देश शांतताप्रिय नागरिकांसाठी एक सुरक्षेची भावना निर्माण व्हावी, चांगला संदेश जावा व समाजकंटकांवर जबर बसावी हा या उद्देशाने हा रूट मार्च घेण्यात आला.